रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे हरतालिका आणि त्याचबरोबर गणपती decorationचा पण आज शेवटचा दिवस आहे, कारण उद्या गणपती बसणार आहेत. त्यामुळे आमची इतकी धावपळ होणार आहे ना, कारण त्रिशूचं पण आवरायचं असतं स्कूलचं. तर आता दी तिचं आवरून देते, तर तिला मी आता स्कूलसाठी रेडी केलं आहे. आता आमचं आवरून घेतो. त्रिशूला स्कूलला पाठवलं, त्यानंतर कान्हाचं माझं आवरून घेतलं रोजचं रुटीनचं अंघोळ वगैरे. त्यानंतर पप्पांनी मी अशी हॉलची सेटिंग बदलायला घेतली, कारण देव बसवताना पूर्व पश्चिम बसवता तर नेमकीच डायरेक्शनचाच प्रॉब्लेम येत होता. त्यामुळे आम्ही सोफ्यांची सेटिंग चेंज केली 10 दिवसापुरता आणि इकडचा कॉर्नर आम्ही गणपती decorationसाठी निवडला. तिथे पण विंडो येत होती, त्यामुळे आम्ही नंतर पडदा वगैरे लावणार होतो तिथे. तुम्हाला सर्व दाखवेलच मी नेक्स्ट क्लिपमध्ये. तर ही फायनल सेटिंग करून झालेली आहे आमची. अशी पण सेटिंग छान वाटते आम्हाला, असं पण आवडला हॉल, म्हटलं छान दिसतोय असा पण, असा ठेवला तरी चालेल. त्यानंतर मग आम्ही असा पडदा वगैरे लावायला घेतला आणि हा पडदा मी ऑनलाईन मागवला होता कान्हाच्या अन्नप्राशनच्या वेळी. आणि त्यानंतर आमचे बरेच कार्यक्रम याच्यात झाले. खरंच खूप छान पडदा आहे आणि लुक वगैरे ते एकदम एकच नंबर येऊन जातो या पडद्यामुळे. तर असा आम्ही लावून घेतला आधी.
नाही का? ही साडी ना तुमची नेसलेली, वेगळी नेसणार आहे का? हो का, मला वाटलं हीच साडी नेसली. थंडी वाजते बाई, डोकं दुखायचं. हे पण आणले का यांनी? की आजच पाहू राहिली. मेरी पहचान मेरा खाटू वाला श्याम.
काय ठरलं होतं ना केव्हाच?
हा ना, अहो तो झोपतो कुठे शांत. त्यानंतर ब्लॉग एडिट करत होते. मम्मी, तुम्हाला माहिती आहे का, मला पहिलं पेमेंट आलं.
कशाचं?
ते नाही का मी ते मीशोवरची ॲमेझॉनवरची ऑर्डर टाकते ते व्हिडिओ.
किती आले?
मग हां, पहिले सुरुवात आहे ना, काहीतरी आलं बुवा असं.
हा, पण आलं ना. चांगली गोष्ट आहे.
पप्पा, पहिलं पेमेंट आलं. विशलिंगचे व्हिडिओ बनवते ते मीशो फाइंड्स, ॲमेझॉन फाइंड त्याचं. मी ChatGPTला विचारते हे पैसे कसले क्रेडिट झाले, मेसेज समजला नाही ना, ते म्हणे कॉन्टेंट क्रिएशनचे. त्यानंतर मी ॲपवर जाऊन चेक केलं तर खरंच त्याचेच होते. असा आनंद झाला. त्या पैशाला नाही महत्व, पैसे असे मोडून जातात, पण कुठून तरी आले ना, सुरुवात झाली. बोक्या. काय नाटकं करतो नुसता, झोपला तेवढ्यात उठला लगे तो कौतुक करायला.
काय आलं बघ. तुम्ही चालून आणला का? कोणता आणला? बापरे, जड आणलाय.
लोखंड याचा फ्लाईड वाला होता ना एक. तो काय तो क्लाउड पण आहे वाटतं. क्लाउड.
खरं तर बंगल्यावर येऊन हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी जोरात बसवायचं होतं आम्हाला गणपती, पण काही कारणास्तव ते झालं नाही. तर मागच्या वर्षापासून डोक्यात होतं की पुढच्या वर्षी तरी गणपती चांगला बसवायचा, मस्त बसवायचा. तर शुभू टेबल वगैरे पण घेऊन आले आणि अगदी ऐन टायमावर ठरलं, नाही तर आमचं शेवटपर्यंत हे फायनल झालं होतं की मंदिरातच बसून द्यायचा. कान्हा पण खूप जास्त आगाऊपणा करतो, टेबल छोटा असला की चढेल वगैरे अशी भीती वाटायची. त्यामुळे आमचं नको नकोच झालेलं होतं कान्हामुळे. पण तरी आम्ही विचार केला नाही की आज ह्यावेळेस चांगलंच करायचं decoration. तर अगदी टायमावर ठरलं आणि तयारीला सुरुवात केली. तर मी आता माझा आवरायला घेते, कारण मला साडी नेसायची म्हटली की खूप जास्त पसारा पण होतो आणि आवरायला पण खूप जास्त टाईम लागून जातो.
एवढा पसारा झाला, मी रेडी झाली.
तर हा पसारा बघून घ्या, एवढा पसारा केला आणि त्यानंतर मी अशी रेडी झालेली आहे.
त्यात रेडी तशी झाली, केससुद्धा विचारले नाही डायरेक्ट मेसी बन.
साडी म्हटलं की साडी नेसायलाच मला खूप जास्त वेळ लागून जातो. लग्नाला 5 वर्ष झाले पण मला अजूनही व्यवस्थित साडी नेसता येत नाही.
माझ्यानंतर मम्मी लागल्या, मम्मी तयार पण झाल्या.
पिनअप करणं म्हणजे माझ्यासाठी खूप जास्त अवघड काम आहे.
आता मी अशी रेडी होईल.
तर आज मी पिनअप पण केलेला आहे. माझ्यानंतर मम्मी तयारीला लागल्या, तरी मम्मी तयार होऊन खाली पोहोचल्या पण होत्या. माझी वाट बघत होत्या बिचाऱ्या.
जे माझ्यानंतर रेडी झाल्या, मी एक तास आधी लागते आणि मम्मी मागून येऊन जलवा करून जातात. म्हणजे कुठून एवढी सुंदरता आहे मम्मी तुमच्यात?
बाई ती पाहिजे सुंदरता.
हे भाऊ काना बाप्पाचा आहे तो, मला देतो का खायला? Thank you, तुलाच माझी काळजी. मी आज नवीन बांगड्यांचा सेट घातला आहे.
त्या मम्मीच्याच दाबल्या आहे. मी सांगितलं ना.
<laughs> सांगायचं काम होतं का मम्मी? तर अशी मी रेडी झाली. गाईस, मला खोटं वाटेल, मी आज माझे केस पण
मम्मींना म्हटलं तुम्ही आधी पूजा करून घ्या शांततेत, मी तुमचा व्हिडिओ काढते, नंतर मी पूजा करेल, तुम्ही माझा व्हिडिओ काढा. तर आता मम्मींची पूजा अगदी शांततेत मस्त चांगलीच झाली. त्यानंतर तुम्हाला माझी पण पूजा दाखवते. मी जिथे असते तिथे गोंधळ फिक्सच असतो. तर आता माझी पूजा करताना माझे गोंधळ बघा.
पंचामृत घ्या आता.
पहिले हळदी कुंकू
पंचामृत का आधी सांगितलं होतं तुला, तुझ्या कपाळाला लावायला लावलं होतं आधी सुरुवातीला.
बरं झालं, एकच करून घेऊन.
ते चांगलं पाणी तिला मला वाटलं होतं काहीतरी घोटाळा करशील तू.
पदर सांभाळत होता तर मी कळीच्या खाली अटकलाय. <laughs> सॉरी. देवा,
मी बोलून नाही दाखवलं पहिले, पण हे मला वाटतच होतं.
आता काय?
ती पत्री आहे ना सगळी पत्री शंकराला.
काय खरं नाही बुवा. सगळी तयारी करून. ओम नमः शिवाय.
शिवाय देवा, माझ्या सर्वांचे सुखरूप ठेव.
ते पार्वतीच्या इथं.
इथे का? दीर्घ आयुष्य दे, सुखी ठेव सर्वांना. आता हळदी कुंकू लावू का?
पार्वतीच्या याला नैवेद्याला असं पाणी फिरवून घे, गणपतीला.
पाणी कसं फिरवून
हा, गोल आपण नैवेद्य हे करतो तसं नैवेद्य येत आहे.
गणपतीला फिरवलं ना.
तर मंडळी, अशा प्रकारे आमची पूजा संपन्न झाली. मनोभावे केली मी खरंच. तर त्यानंतर मी कान्हाला झोपी लावलं, तो झोपी पण आलेला होता. आणि ह्या पसाऱ्याकडे तर मला बघूच वाटत नव्हतं. कान्हाने खूप जास्त पसारा करून ठेवला होता मी तयारी करत होती तेव्हा. तर आता हा उद्या वगैरे आवरेल मी, माझी अजिबात हिंमत नाही राहिलेली आता आवरायची. खाली आली आणि पप्पांचं कामच चालू होतं डेकोरेशनचं. डेकोरेशनसाठी तो स्क्वेअर बनवत होते पप्पा, जो टेबलवर ठेवायचा होता आणि त्याच्यावर डेकोरेशन करायचं होतं. आणि त्यानंतर पप्पा मम्मीला बाजारात पण जायचं होतं. आणि 2 वाजत आले, 2:30 वाजत आले, माझ्या पोटात अजून काहीच नाही. आज उपवास आहे आणि ते तिखट मीठ चालत नाही ह्या उपवासाला, तर मी फक्त शिकरण खाल्लं. त्यानंतर त्रिशू पण आली 3:30ला स्कूलवरून. पप्पा मम्मी बाजारात गेलेले होते.
तयारी बघ. काना पाय किती खुश होतो तुला पण. जा बेटा, चेंज कर सॉक, बुटांमध्ये सॉक्स ठेव, कपडे काढ आणि दुसरे कपडे घाल जा. गणपतीने आणले, अजून उद्या आणतील.
तर मी आणि शुभूने हा स्क्वेअर अगदी छान सजवला. तुम्ही बघा नेक्स्ट क्लिपमध्ये डेकोरेशन कसं होतंय, काय होतंय. त्यात मुलांची अशी गर्दी चालू होती मध्ये मध्ये. त्रिशू बऱ्यापैकी मदत करत होती, तिला सांगत होती ते ते करत होती ती. आणि कानाचं अलगच काहीतरी चालू राहतं डेकोरेशन करताना. त्यानंतर पप्पा ते पण आले बाजारातून आणि त्यांनी पण बऱ्याच वस्तू आणल्या आणि त्या पण आम्ही लावल्या मग डेकोरेशन करताना.
आडवा करा, आडवा.
अरे, चौरंगावर टाकायचं ते वरती.
असा आडवा करा. एक मिनिट, किती पुरतो पण.
असं करू नका.
एवढं टाकायचं ते. तोरण टाकायचं ना, तर तोरण वर टाकायचं.
हे काय आहे यांचं? थांबा, खाऊ ना.
फक्त खाली आता खाली लागायचं.
तुझं पसारा ग बाई तू. हा रे बाबा, खाईल ना मी, थांब ना जरा कानू.
याला आहे ना, इथं फुल टाकायचं, इथं टाकायचं.
हा, हे इथं मधल्या साईडला लाव वाटलंस.
तिच्या बाजूला हे काढून घे आणि त्या बाजूला.
हम्म हम्म.
तर असं करायचं झालं तर नुसतं अडकून द्यायचं याच्यात.
हे नवीन आणले का हे?
हा, ते नाही आणलं.
हम्म. हे अशा मध्ये असा दांडा असताना आपण मध्ये लावले असते.
मध्ये टाकायचं होता ते तुकडा पाईपचा पण
असं पण चांगलं वाटतं थोडस.
थोडं खाली राहिलं ना तर डेकोरेशन दिसतं.
लावा तर शुभ. आणि हे बांधायसाठी.
असं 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 राहायचं.
वाव. तिथं फुलांच्या माळा नसतं लावल्या तरी चाललं असतं.
बरोबर मापात आलं पाहिजे.
मला वाटलं कमी येतो का जास्त होतं काय माहिती नाही.
बरोबर मापात एकदम फेसफेस आलं.
धर धर.
असं बांधून द्यायचं.
तुझा फड.
दोरी तुकडे टाक ना अशी तर असं बांधून द्यायचं. हे फुलं काढून याला लावून
पण काय कामी नाही आला. झालं. थांब ग, थांब.
ते पाईपचं भारी काम होतं, टेन्शन नाही फॅनचं.
हम्म.
किती भारी लागली.
ते व्यवस्थित ठेवून द्यायचं पण दरवर्षी लागेलच.
पाईप काय भेटले रे?
तर मंडळी, बऱ्यापैकी आमचं decorationचं काम पूर्ण होत आलं आहे. आता लाईटिंगचं काम चालू आहे आणि असं पूर्ण फॅमिली मिळून डेकोरेशन करण्यात जी मजा आहे ना, ती कुठंच नाही आहे. खरं सुख तर हेच आहे. डेकोरेशन तर झालं, पण घरात इतका पसारा झाला होता. हॉलमध्ये decorationचा पसारा, किचनमध्ये सगळ्या भाजीपाल्याचा पसारा, त्यात फ्रीज पण आवरायचा होता. आज मंगळवार होता आणि इकडे सगळ्या कपड्यांचा पसारा आवरता आवरता अक्षरशः नाकीनऊ आले होते. त्यात आज उपवास होता, ओव्हर एक्झर्शन होत होतं सर्व. त्यानंतर पप्पांनी परत थोडासा बदल केला, पडदा वगैरे लावला हा आणि खूप जास्त शोभा आली decorationला. तर आमचं असं decorationचं काम पूर्ण झालं आणि त्यानंतर उपवासाचं फराळाचं बनवलं आणि ते खाल्लं. आणि आता आम्ही झोपायला जाऊ थोड्या वेळात वर. झोपायला जाण्याआधी पोरांनी हा हॉलमध्ये असा खर घातलेला होता, सर्व कागद कागद करून ठेवले. त्यानंतर त्रिशूने एक शेवटी झोपता झोपता चांगली गोष्ट केली, तो म्हणजे इथला सर्व पसारा माझ्या त्रिशूने आवरलाय. मुलगी असण्याचा हा एक फायदा असतो. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.